आज Honda company एका मिनिटाला जवळजवळ 2 कोटी रुपये कमवते. ही कंपनी आज कार, बाईक, प्रायव्हेट जेट शिवाय रोबोटसुद्धा बनवत आहे. ही कंपनी आज जगभरात प्रसिद्ध आहे. पण याची सुरुवात एका अशा गरीब मुलापासून सुरू झाली होती, ज्याला लहानपणी एक साधी सायकलसुद्धा मिळत नव्हती. ही गोष्ट आहे अशा एका व्यक्तीची, ज्याने अनेक संकटांचा सामना करत, अनेक प्रसंगांवर मार्ग काढत एक अशी कंपनी उभी केली, जी आज जगातील टॉप ऑटोमोबाईल कंपनींपैकी एक आहे. ही कहाणी सुरू होते 1906पासून. जपानमध्ये पेशाने लोहार असलेल्या एका कुटुंबात soichiro Honda यांचा जन्म झाला. सोइचिरोचे कुटुंब अतिशय गरीब होते. सोइचिरोला लहानपणापासून वाहनांची फार आवड होती. त्याला पुस्तके अभ्यासात फारसा रस नव्हता. अशातच त्याने वयाच्या 15व्या वर्षी शिक्षण सोडून देऊन टोकियो गाठले. एके दिवशी सोइचिरोने एका वर्तमानपत्रात एक जाहिरात पाहिली. शोकाई नावाच्या गाड्यांच्या कंपनीमध्ये कामासाठी कामगारांची गरज होती. सोइचिरोने ही संधी मुळीच सोडली नाही. लगेच त्याने त्या नोकरीसाठी अर्ज केला आणि ती नोकरी मिळवली सुद्धा. पण तेथे गेल्यावर त्या मालकाने त्याला कचरा काढण्याचे काम दिले. कोणताही संकोच न बाळगता सोइचिरोने ते काम स्वीकारलं. कित्येक महिने गेले, पण त्याला गाड्यांना हात लावण्याचीही परवानगी मिळत नव्हती. तो मनातून हरत चालला होता. त्याच्या मनात घरी जाण्याचा विचार येत होता, पण घरी गेल्यावर आईवडिलांना काय सांगायचं याचाच विचार त्याच्या मनात सतत येत होता. अशातच 1923मध्ये जपानमध्ये एक मोठा भूकंप होतो, ज्यामुळे जपानमध्ये खूप मोठा विनाश होतो. हा भूकंपच सोइचिरोसाठी एक टर्निंग पॉईंट ठरतो. भूकंपामुळे जपान हादरून जातं आणि त्या कंपनीमधील अनेक मेकॅनिक काम सोडून आपल्या मूळ गावी जातात आणि इथंच सोइचिरो यांना वाहन दुरुस्ती करण्याची संधी मिळते. सोइचिरोचं मशीनवरचं प्रेम पाहून त्या मालकाने सोइचिरोला दुसऱ्या शाखेत पाठवलं. त्या शाखेत रेसिंग कार तयार केल्या जात होत्या. सोइचिरो तिथं मन लावून काम करू लागले. शोकाई कंपनीने जपान कार चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला होता आणि त्या स्पर्धेत अगदी अनपेक्षितरित्या त्या कंपनीची कार पहिली आली. सोइचिरो त्या पहिल्या आलेल्या कारचे मेकॅनिक होते. यामुळे खुश होऊन कंपनीने एका शाखेची जबाबदारी या 21 वर्षीय सोइचिरोच्या खांद्यावर दिली. सोइचिरो रेसिंग स्पर्धेतसुद्धा भाग घ्यायचे. 7 जून 1936 रोजी एका रेसमध्ये होंडा यांचा अपघात झाला. त्यात ते जखमी झाले. ऑक्टोबरमध्ये त्यांनी आणखी एका रेसमध्ये भाग घेतला. मात्र वडील रागावल्याने आणि पत्नी नाराज झाल्यामुळे त्यांनी रेसिंगची आवड सोडली. काम करत असताना सोइचिरोच्या लक्षात आलं की गाडीसाठी लागणाऱ्या पिस्टनला खूप मागणी आहे. त्यांनी आपल्या मालकाला ही गोष्ट बोलून दाखवली आणि सुचवलं, आपणही पिस्टन बनवू. पण मालकाने त्यांना साफ नकार दिला. यावर आता आपणच स्वतः पिस्टन बनवू म्हणत त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि आपलं गाव गाठलं. त्यांनी तोकाई सेकी नावाची कंपनी उभी केली. या कंपनीनं पिस्टन रिंग बनवून त्या टोयोटा कंपनीला चाचणीसाठी दिल्या. पण त्यांनी पाठवलेल्या 50 रिंगपैकी फक्त 3च रिंग टोयोटा कंपनीच्या चाचण्या पार करू शकल्या. हे होतं त्यांच्या आयुष्यातलं पहिलं अपयश. 2 वर्षात त्यांनी आपल्या कामाच्या गुणवत्तेत सुधार करून अधिक चांगलं पिस्टन रिंग बनवल्या.
कंपनी बऱ्यापैकी काम करत होती. तोच दुसरं जागतिक महायुद्ध सुरू झालं आणि यात अमेरिकेने जपानवर टाकलेल्या बॉम्बमध्ये सोइचिरोची कंपनी उद्ध्वस्त झाली. हा त्यांना बसलेला दुसरा तडाखा. युद्ध संपल्यावर त्यांनी आपल्या कंपनीचे जळालेले अवशेष 4.5 लाख येनना विकले आणि परत नव्या जोमाने कंपनी उभी केली. तिचंही काम चांगलं चालू होतं. तो जपानमध्ये मोठा भूकंप झाला आणि त्यांची कंपनी जमीनदोस्त झाली. दैवाने त्यांची तिसऱ्यांदा परीक्षा बघितली. एक वेळ तर अशी होती की सोइचिरोंकडे फक्त एका दिवसाचं पेट्रोल भरण्याइतकेच पैसे होते. सामान्य माणूस इतक्या धक्क्यानंतर खचून जातो, प्रयत्न सोडून देतो. पण हे होते soichiro honda. ते अपयशाचं भांडवल करत बसले नाहीत. हे माझ्यासोबत का झालं म्हणून त्याला गोंजारत बसले नाहीत. इतक्यांदा पडून देखील ते पुन्हा उभे राहिले. नव्या जोमाने कामाला लागले. 2 वर्षानंतर ते चांगल्या गुणवत्तेच्या पिस्टन रिंगचे मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यात आणि टोयोटा व नाकाजिमा एअरक्राफ्टसारख्या कंपन्यांना त्यांचा पुरवठा करण्यात सफल झाले. युद्धामुळे जपानची आर्थिक स्थिती पूर्ण बदलली. इंधनाची कमतरता जाणवू लागली. लोक सायकल वापरू लागले. अशीच एकदा सायकल चालवताना सोइचिरोंच्या डोक्यात आलं की याच सायकलला जर आपण इंजिन बसवलं तर. त्यांनी आपली कल्पना सत्यात उतरवली आणि त्या सायकलचं नाव ठेवलं चुचू. फक्त 1500 रुपयात या चुचूची विक्री सुरू झाली. चांगला फायदा होऊ लागल्यावर 50 सीसीचं 2 स्ट्रोक इंजिन बसवून होंडाची पहिली मोटारसायकल बाजारात आली आणि थोड्या काळातच लोकप्रिय झाली. युद्धामुळे जपानमधील बहुतांशी पुरुष हे सैन्यात भरती होत. यामुळे सोइचिरोंच्या कंपनीची जबाबदारी महिलांवर आली आणि ती त्यांनी समर्थपणे पेलली देखील. 1946मध्ये 40 वर्षीय होंडा यांनी होंडा रिसर्च टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना केली. तसेच 1949मध्ये 20 कर्मचाऱ्यांसोबत होंडा मोटार कंपनी सुरू केली. त्यानंतर त्यांनी काळासोबत मोटराइज्ड बायसिकलच्या डिझाईनमध्ये जपानी ग्राहकांच्या सुविधेसाठी अनेक बदल घडवले. हळूहळू पाय पसरणाऱ्या त्यांच्या कंपनीने 1960मध्ये उत्तर अमेरिकेच्या बाजारात देखील पाऊल टाकले. ज्या अमेरिकेच्या बॉम्ब हल्ल्यात त्यांची कंपनी उद्ध्वस्त झाली, त्या अमेरिकेत व्यवसाय पसरवणे म्हणजे खरंच दिव्य होतं. 1961मध्ये त्यांची कंपनी महिन्याला 1 लाख बाईक बनवत होती. प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढत होता. 1968मध्ये होंडा कंपनी महिन्याला 10 लाख बाईक्स बनवू लागली. हळूहळू जपानची अर्थव्यवस्था सुधारू लागली. तसंच सोइचिरोंनी चारचाकी गाड्या बनवण्याच्या क्षेत्रात देखील पाय ठेवला. सोइचिरो नेहमी आपल्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत. अशा या प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या अवलियाने 5 ऑगस्ट 1991 रोजी जगाचा निरोप घेतला.